गावकरी आहेत, रुई ढोकी गाव थोड्याच अंतरावर ही रस्ता आहे. त्यांची काय प्रतिक्रिया, त्यांनी किती दिवसापासून रस्ता खराब आहे, इथं काय काय अपघात होतात किंवा नाही होत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा मावशी.
रामहरी बाबूराव पाटील, राहणार रुई ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव.
हां, ही किती दिवसापासून खराब आहे?
याला कमीत कमी साहेब 3 महिने झाले. हां, आणि 2-3 ॲक्सिडेंट सुद्धा इथं झालेले आहेत. हो, चालू झाला का त्यावेळेपासून असं चालू झालेलं आहे.
हां, पण अद्याप रस्ता दुरुस्त केला नाही किंवा बनवलेला नाही?
केलाच नाही दुरुस्त काय.
हां,
तेव्हा असं अंगावर पाणी येते लगेच फवाऱ्यानं.
हां,
हां,
आपलं नाव?
माझं नाव राहुल बळवंत.
काय करता सर आपण?
मी एक कलाकार आहे आणि प्राचार्य आहे एका कॉलेजचा.
हां, अच्छा सर, आता या रस्त्याविषयी तुमचं काय मत आहे?
भयानक अवस्था आहे.
हां,
आता जर हीच जर रात्रीची वेळ असते तर मला वाटतं गाडीचे तर 1-2 पार्ट निकामी झालेच असते, पण आमच्या जीवाला पण धोका झाला असता.
हां,
आणि आपण जाणीवपूर्वक मी गाडी थांबवली, कारण की हे कोणीतरी बोलणं गरजेचं आहे आणि तुम्ही फार उत्तम काम करताय. मला वाटतं आपलं MH24 news चॅनलचं मी खरंच या ठिकाणी ऋणी आहे.
MH24. धन्यवाद सर.
तुम्ही स्वतः ह्या रस्त्याची पाहणी करताय. अशीच समाजसेवा प्रत्येक समाजातल्या माणसांनी जर केली तर मला वाटतं कुठेतरी सरकारला जाग येईल आणि त्वरित तातडीने कामं केली जातील.
बरोबर आहे.
धन्यवाद सर.
येस.
बघू शकता आपण त्यांच्या व्यथा आपण ऐकले. तर पुढे आता ही गाडी खड्डा असल्यामुळे ज्यावेळेस गाडी इकडे ती गाडीला थांबावं लागत आहे. आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत हे सगळं. हां हां, हे झाली.
शूटिंग चांगली घ्या जरा.
हे बघू शकता आपण. काय नाव आहे तुमचं?
दीपक खटके.
कुठून आला तुम्ही?
मी लातूरून आलो आहे.
बरं, रस्ता किती किलोमीटर असा खराब आहे?
रस्ता पूर्णच खराब आहे.
हां, मग त्यासाठी रस्ता खराब असल्या कारण तुम्हाला काय काय हे करायला समस्याला सामोरं जावं लागतं?
अहो, समस्या म्हणजे काय, रस्ता म्हणजे फर्स्ट गाडी चालते, पाटे माझे 4 पाटे तुटले ते
हां, ह्या रस्त्यामुळं
ह्या रस्त्यामुळं.
म्हणजे रस्ता होणं गरजेचंच आहे.
गरजेचं आहे, जरा मोठा बी व्हायला पाहिजे आणि रस्ता चांगला बी व्हायला पाहिजे.
हां, हे किती दिवसापासून इकडे तुम्ही जाताय आता?
आम्ही आता 5-6 वर्ष इकडे चालतो आहे सारखं डेली.
हां, अच्छा अच्छा,
CNGच्या गाड्या आहेत आमच्या. कळंब ढोकीसारखं येत आहो आम्ही.
चल धन्यवाद. हे आपण बघू शकता आपण हे ते CNG gas घेऊन जातात. ते प्रत्येक वेळेस रस्त्यामुळं त्यांना त्यांचे पाटे तूट, कुठं टायरची झीज, कुठं टायर फूट, किंवा एखादं कोणी वाहनधारकाला चिटकतं किंवा कोणी शिवीगाळ करतं रस्त्यामुळं अचानक ब्रेक मारल्यामुळं. आज नाईटला काही दिसत नाहीत. अजून पुढं टँकरवाले काय आहेत आपल्याकडे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहेत. म्हणजे आम्हीच काही स्वतः करत नाही, हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की आता तरी ज्या सार्वजनिक बांधकामाला जाग येईल. कसं आहे रस्त्याचं, काय आहे नुकसान, काय काय तुमचे?
नुकसान साहेब बकळ होते, पाटा तुटते, खोबडे डोला पिला बसलं तर डिझेल हे होते आपलं.
हां
हां, प्रॉब्लेम असे म्हणजे टायर फुटलं तर अवघड होते. अरे अडचण.
म्हणजे किती दिवसापासून जाता इकडे तुम्ही?
रोड मी आता जवळजवळ मी किन्नरकीपासून बघतो मी रोड. हां.
म्हणजे रस्ता दुरुस्तीच नाही?
दुरुस्ती म्हणजे काय, तेवढं पुरतं तेवढं होते, पुन्हा पावसाळा आले की पुन्हा आहे तसं चालते. हां.
म्हणजे अख्खा पावसाळा नाईटला तुम्हाला
हां, पावसाळा तर काय बी असंच आहे. हां हां, ओके.
आता इथं एसटी महामंडळ पण आलेले आहेत. रस्ता कसा काय?
रस्त्याला काय खड्डे पडलेत, गाड्या चालवते ना व्यवस्थित.
तुम्हाला त्रास काय काय होतो याच्यात?
त्रास काय, गाडी ब्रेकडाऊन करावं लागते, पुन्हा गेअर टाकावं लागते, पुन्हा स्लो करायची गाडी, पुन्हा न्यायची.
किती दिवसापासून रस्ता खराब आहे?
हां.
रस्ता किती दिवसापासून खराब आहे?
रस्ता आता हे 2 महिने होले साहेब, 2 महिने पण खराब आहे.
म्हणजे फक्त तिथे डागडुजी करून चालली.
हां.
प्रतिक्रिया रस्त्याबाबतीत?
माणसाची खिळखिळ व्हायची बारी आली सगळी. काय हो? रस्ता म्हणजे दादा, गाडी 2-2 फूट खाली चालली, काय करणार सर त्याला?
मग 2 फूट गेल्यानंतर ऑइल चेंबर फुटणे.
ऑइल चेंबर फुटतंय, सस्पेन्शन जात आहे, अचानक टायर सुद्धा फुटू शकतं याच्यामध्ये.
नाईटला अपघात घडू शकतात का नाही?
हो, प्रश्नच नाही. जास्त करून नाईटला जास्त अपघात घडते सर. हो.
चला, धन्यवाद सर.
ओके.
म्हणजे टू व्हीलर असतील, फोर व्हीलर, तर प्रत्येक वाहनधारकांचे रस्त्यामुळं किती विटंबना होती. सार्वजनिक बांधकाम कधी रस्ता दुरुस्त करणार, कधी या वाहनधारकांना ह्या खड्डे मुक्त करणार, वाहनधारकांना कधी सुख मिळणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी सय्यद कली मुसा, कॅमेरामॅन मुसा अन्सारी व सुरेश चव्हाणसोबत मी सय्यद कली मुसा.